मानोरा येथे 20 दिव्यांग व 163 ज्येष्ठ नागरिकांनी घेतला पूर्व तपासणी शिबिराचा लाभ. Washim जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण असलेल्या मानोरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वसंतनगर येथे लोकप्रिय खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय अधिकारी मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम, कानपूर व मुंबई, जिल्हा प्रशासन यवतमाळ Washim व ईश्वर देशमुख फाउंडेशन चिंचोली यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग बंधू व भगिनींसाठी ADIP योजनेचे पूर्व तपासणी शिबिर तसेच 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना RVI योजनेअंतर्गत सहाय्यभूत साधने वाटपासाठी पूर्व तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जे दिव्यांग 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक कारंजा येथील पूर्व तपासणी शिबिरापासून वंचित राहिले किंवा तेथे ते येऊ शकले नाही, यासाठी शिबिराचे मानोरा येथे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये 20 दिव्यांग, 60 वर्षावरील ज्येष्ठ महिला व पुरुष 163 अशा एकूण 183 महिला पुरुषांनी शिबिरात उपस्थित राहून नोंदणी करून पूर्व तपासणी करून घेतली. येथील तपासणी पथकामध्ये doctor Kiran Kumar Pawara, doctor Akshay More, Manish Kumar dataman, Akash Sain dataman यांनी दिव्यांग बांधव व ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करून त्यांना आवश्यक असलेल्या साहित्याबाबतची नोंद करून दिली. शिबिर यशस्वी करण्यासाठी मानोरा येथील प्राध्यापक राजेंद्र म्हातारमारे पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.